हाय, नमस्कार मंडळी. हा आहे रंकाळा रंकाळा तलाव की जो कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध आहे. या रंकाळ्या तलावामध्ये हा जलाशय तुम्हाला दिसतोय, भरपूर असं पाणी आहे आणि या ठिकाणी ह्याच्यामध्ये पानकोंबड्या, बदक असे अनेक प्रकारचे पक्षी तुम्हाला या ठिकाणी दिसतील. हे बघा, पाण्यामध्ये हे पानकोंबडी दिसते ना, हे बघा, काही लोक मच्छीमार करत आहेत. तर तुम्हाला दूरवर ह्या पांढऱ्या पांढरे बदक पण दिसतील. हे बघा, पाण्यामध्ये मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, तर असे बदक या पाण्यामध्ये डुंबताना तुम्हाला या ठिकाणी दिसतील. खूप सुंदर असं लोकेशन हे बघा. तर मित्रांनो, हा जो रंकाळा आहे हे खरंच कोल्हापूरचं वैभव आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या वेळेस लोक अंबाबाईच्या दर्शनासाठी कोल्हापूरमध्ये येतात त्या त्यावेळी या रंकाळा चौपाटीवर येऊन फिरण्याचा आनंद आणि हा रंकाळा तलाव पाहण्याचा आनंद ते नक्की घेतात. मी तुम्हाला दाखवतो हा परिसर. हे बघा, विस्तीर्ण असा हा परिसर आहे. छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये अशा अनेक प्रकारचे तलाव या कोल्हापूरमध्ये किंवा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तयार केल्याचं तुम्हाला दिसतंय. जसं की राधानगरी धरण आहे, रंकाळा तलाव आहे, कळंबा तलाव आहे, असे अनेक प्रकारचे जलस्रोत, जलसाठे की त्यामुळंच हा जो भाग आहे हा या ठिकाणी कधीच दुष्काळ जाणवत नाही. भरपूर प्रमाणात पाणी आणि स्वच्छ हवा आणि सुंदर असं हे नैसर्गिक ठिकाण. तर मित्रांनो, हे बघा, तर असा हा रंकाळा तलाव पाहण्यासाठी तुम्हालाही कधी यावंसं वाटलं तर तुम्ही कोल्हापूरला नक्की येऊ शकता. पण एकच आहे की आल्यानंतर ज्या ज्या वेळेस पर्यटक या ठिकाणी येतात त्या ठिकाणी आल्यानंतर खाण्याचे पदार्थ सोबत घेऊन येतात आणि या ठिकाणी कचरा इकडे तिकडे फेकला जातो, तो फेकू नये. या परिसराची स्वच्छता ठेवावी. ही एक मी पण एक पर्यटक किंवा एक नागरिक म्हणून सर्वांना विनंती करतो. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट चांगली करण्याची इच्छा असेल तर नक्की करा. धन्यवाद.